Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
गावकऱ्यांचा धुडकावून लावते म्हणल्यावरती काहीतरी करावं लागेल.
नाही, लावलेलं नाही आपण. काय झालं आता ते मागं ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस कुणाचं ऑब्जेक्शन त्या टायमाला आलं
अहो लावला ना तुम्ही, आता आले ते.
तुम्ही साहेब साहेब तुम्ही आता आलाय
असतं तर जर आम्ही आलो दोन दिवस मागच्या ह्यानं जर बाबा ते झालं असतं त्या त्या
म्हणजे महागच्या ह्यानं लावलं.
तसं नाही, गावकऱ्यांनी जे सांगितलं त्याला धुडकावून लावलं म्हणजे स्लॅबच टाक टाकला ह्याला
टायमाला. हा
हा
अर्थ धुडकावूनच लावलं.
नाही, आपण ज्यावेळेस आपला स्लॅब चालू होता त्यावेळेस जर जरा थोडंसं आम्हाला कल्पना मिळाली असती तर बरं झालं असतं.
ते तुमचा प्रश्न झाला
म्हणजे
तुम्ही इथं नव्हते.
हो, पण तुमच्या
नाही नाही नाही, तसं नाही.
हा
तुम्ही तुमच्या कामाप्रमाणे तुम्ही काम करता का पोलिसांना तुम्ही काम करता?
तुमच्या ऐवजी जे अधिकारी होते.
नाही,
हा.
अहो, ज्यांनी सेटलमेंट
आमच्या आमच्या
एवढं तुम्ही सांगा.
केलं त्यांनी तुम्हाला सांगितलंच नाही ना.
नियमाप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणेच काम केलं जाईल. आता हे झालंय डाऊन म्हणलं तर आम्ही त्याची बाबा ड्रॉइंग वगैरे बघून आमच्या आमच्या प्रोफाईल प्रमाणे करणार.
तुम्ही ऐका,
कधीपासून करता काम चालू?
हे लगेच चालू करतो आम्ही, आमच्या अधिकाऱ्याशी बोलून घेतो आणि लगेच चालू करतो.
कधी म्हणजे आज, उद्या, परवा काय?
एक उद्यापर्यंत क्लिअर करून देतो.
आम्हाला माहितीप्रमाणे तुमच्या इथं जे आता जे पहिले अधिकारी होते तुमचे काम करणारे, या साईडवरती जे प्रोजेक्टवरती होते लोक, त्या लोकांनी बराच उलटा पालटा पराक्रम केला इथं.
जो हा बर बर
कामच होते.
हा उलटा पालटा पराक्रम केला तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
काय सांगा?
हा माहिती घ्या पहिले, हे लेवलचं नाही नाही पहिले हे काम करून घ्या सगळं सविस्तर.
नाही, माहिती घेतो ना, माहिती घेतो काय असेल ती त्याच्यावर. हा बर बर
तुमच्या प्रोफाईल प्रमाणे काम करा.
शंभर टक्के.
गाव संघ आहे तुमच्या, पण प्रोफाईलच्या जर तुम्ही वेगळं काम करायला लागलं तर गाव तुमच्या संघ नाहीये, आम्ही हे काम बंद करणार आहे.
हो, नाही नाही, कुणाचं ऐकलं जाणार नाही, आमच्या आमच्या प्रोफाईल प्रमाणे.
एक मिनिट ऐका ऐका की ही ओके हॉटेल इथं दारू विक्री केली जाते. आज नॅशनल हायवे नऊ नंबर ही पूर्ण ट्रॉफिक ह्या रोडनी वाहणार आहे. तिथून अचानक दारू पिऊन जर माणूस आला तर इथून आल्या आल्या थडकून मारणार का काय करणार? ह्याला जबाबदार कोण आहे? मग ह्या कॉन्ट्रॅक्टरने जर जबाबदारी घेतली तर रस्ता करू द्या, नसेल तरी हाय असं स्टॉप करू द्या.
आज एक वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये दोन वेळा दारूबंदीचा ठराव झालाय, तरी दारूबंदी अजून काही झालेली नाहीये. कॉलेजची पोरं सुद्धा दारू पिऊन इथं खेळत चाललाय सगळं आमच्या इथं.
नाही
पोलीस प्रशासन पण याच्याकडे दुर्लक्षच करते.
ऐका की, आपल्याला आता बाकी आम्ही काय, आम्ही शेवटी आमचं काम करून आम्ही हे करणार आणि हे गाव गावच्यासाठीच चालू आहे काम. आता जे आपण ब्रिज वगैरे जे आहेत, कुणाची मागणी आली असेल किंवा काय, त्याच्यानुसारच हे ब्रिजचं काम होणार आहे. आणि हे गाव गावच्या भल्यासाठीच एक पाऊल पुढं आहे. जरी आमच्या माणसाकडून बाबा हे काम झालं असेल किंवा काय, त्याची पूर्ण माहिती घेतो आणि तुमचं जे काय आहे ते उद्यापर्यंत क्लिअर करून.
पहिलं हे काम करून घ्या, मगच हे काम चालू करा.
नाही ना,
साहेब, माहिती घ्यायचा विषय नाही. हे काम चुकी झालंय तुम्ही मान्य केलं बघा.
नाही शंभर टक्के बरोबर आहे.
तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काम केलात, बरोबर आहे.
हा ठीक आहे ना, हा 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 ठीक आहे ना, चालेल.
आता जे नियमात आहे तेच काम करून द्यावं याची विनंती आहे.
कायद्याने काम होऊ द्या. आमचं गाव चिखली गाव आहे, तुमच्या संघ कायमस्वरूपी.
बरोबर.
कायद्याच्या व्यतिरिक्त गेले तर आमचं गाव तुमच्या संघाने आम्ही काम बंद पाडणार सगळं गाव पूर्ण मिळून.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे सोलापूर ते पुणे ह्या हायवे रोडला आहे. या ठिकाणी हायवेचं काम चालू आहे. या ठिकाणी पाहत आहे तर या ठिकाणी ब्रिजचं काम थोडक्यात दिवसांनी चालू होणार आहे. तरी तर या उजव्या बाजूला आपण जे बघतो ह्या ठिकाणी ते गटारीचं म्हणजे रस्त्याचं काम चालू होणार आहे.
नाही
तरी इथल्या गावकऱ्याची मागणी अशी की ह्या ह्या ठिकाणी चुकीचं काम चालू आहे. चुकीचं काम कुठलं आहे नेमकं आपण या विचारू गावकऱ्यांशी, नेमकं काम कोणत्या पद्धतीचं काम चालू आहे, तर काय सांगणार आपण या ठिकाणी काम कसं आहे,
काय करायचं?
कामाचा विषय असा झाला, हा जो उड्डाण पूल आहे तो एक ते दीड किलोमीटरचा उड्डाण पूल आहे. स्टार्ट टू एंड उड्डाण पुलाची जर या गटाराची लेवल जर बघितली तर समजा तिकडे तीन फूट आहे, सगळीकडे तीन तीन फूट आले, तर इथं आलं तर हे दोन ते सव्वा दोन फुटच येते. दीड फुटाचा फरक हा इथं नुसता दाखवलेला आहे व्यवसायानिमित्त. शेतकऱ्यांना वेगळा नाही आणि ह्यांना वेगळा नाही कशासाठी? जे करायचं उड्डाण पुलाचं काम ते स्टार्ट टू एंड करा. जे शेतकऱ्यांना बाबा घर आहे त्यांचं तिथं तिथे जायला यायला एंट्री ठेवून द्या. पण बाकीच्या ठिकाणी हा असा प्रकार कशासाठी?
नेमकं साहेब प्रकार कुठला आहे थोडं सांगा.
आता ह्या इथं गटर लाईनीची साधारण एक फूट जाडी आहे काय, आणि इथं ते हॉटेल आहे, इथं दारूचं धंदा इथं इथं पूर्ण डाऊन केलेलं आहे काय. मग इथं डाऊन का केलं असं गाववाल्याचा प्रश्न आहे. कारण उद्या पूर्ण नॅशनल हायवेचा पूर्ण ट्रॅफिक सगळं ह्या रोडनी येणार आहे. इकडून दारू पिऊन माणूस आला, ह्या रोडनी आतमध्ये आला की थडथडकून मी आला, त्याला जबाबदार कोण आहे? कॉन्ट्रॅक्टर आहे का हॉटेलवाला आहे? त्याच्यामुळे आमची गावाला एकच मागणी आहे, ही ही जाडी जी आहे ना एक फुटाची, हा असे कंटिन्यू तुमच्या नियमाप्रमाणे करा, कुणाच्या नियमाप्रमाणे करू नका. तुमचा नियम किती आहे तेवढंच करा, आमची काय अपेक्षा नाही भाऊ जास्त कारण कमी करा. ही अनलिगली आहे, तुम्ही लिगली करा, अशी आमची मागणी आहे.
आणि काम जर तुमचं लिगली तुमच्या पद्धतीने जर नाही झालं, तुम्ही अनलिगली काम करणार असाल तर आम्ही या रस्त्याचं काम बंद करणार आणि सगळं गाव उपोषणाला बसणार रोडवर. कायद्याने आम्ही जे काम तुमच्या प्रकारे ते आम्ही कर
हे काम हे काम कुठे ते कुठेपर्यंत आहे थोडं सांगाल? दाखवा आम्हाला नेमकं काम कुठेपर्यंत ते कुठेपर्यंत आहे.
इथून जे स्टार्ट झाले म्हणजे हा मिनिमम आहे ना हा पट्टा कमीत कमी अडीचशे ते
आपण पाहताय हे कामाची सुरुवात या ठिकाणी आहे, म्हणजे चुकीचं जे काम चालू आहे तर ह्या ठिकाणी खालच्या बाजूने काम केलेलं आहे.
डाऊनची डाऊनची हा
तर ह्यापासून ते कुठेपर्यंत आहे थोडं सांगा.
साडेतीनशे ते चारशे फूट लांब नेलेले आहे.
हा.
आपण ते पाहताय ह्या ठिकाणी जे लेवलचं काम करायला पाहिजे होतं तर ह्या ठिकाणी खालच्या बाजूने काम केलं आहे. म्हणजे सांगायचं थोडक्यामध्ये जे नियमामध्ये काम बसतं त्या कामाप्रमाणे काम झालेलं नाही. तर गावकऱ्याची मागणी एवढीच आहे की जे तुमच्या नियमात आहे त्या नियमाप्रमाणे तुम्ही काम करावं. आपण ठेकेदाराशी आपण बोललो, इथल्या लोकांशी चर्चा केली, ती म्हणणं म्हणणं आहे की जे नियमात काम आहे ते आम्ही वरिष्ठांशी बोलून आम्ही काम करेन. तरी पण पाहू अजून कितीपर्यंत काम खोलवरती आहे, आपण पाहूया. या हे कामाचं ठिकाण आहे. आपण त्या साईडला काम झालेलं आहे, हे काम होणार आहे, पण ह्या कामाची गिनती किती असणार आहे आपण पाहूया. हे काम अजून बाकी आहे. हे पुढचं कामाची उंची जास्त आहे, ह्या, ह्या ठिकाणी खाली आहे.